जलविद्युत ऊर्जा निर्मितीसाठी एक मोठं पाऊल उचललंय, काय म्हणणं आहे आपलं याबद्दल?
या निर्णयाबद्दल मी mahayuti सरकारचं अभिनंदन करतो. या निर्णयामुळं महाराष्ट्रात 35,240 मेगावॉट वीज निर्मिती या प्रकल्पामुळे होणार आहे. जलविद्युत ऊर्जा निर्मिती स्वावलंबी होणार आहे. यामुळे महाराष्ट्राच्या तरुणांना रोजगार मिळणार आहे. विजेचा तुटवडा संपणार आहे आणि ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. जलविद्युत क्षेत्रात mahayuti सरकारचं हे मोठं पाऊल आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन mahayuti सरकारचं करतो. सागर दिलीपराव बनसोडे, छत्रपती संभाजीनगर.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun new energy, NHPC, ReNew hydro power, THDC India, Torrent power, Adani green energy या कंपन्यांशी mahayuti सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला. ज्यामध्ये ६२,५५० इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.